नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये अनेक वेळेला अशी परिस्थिती येते की आपण रक्ताचे पाणी करून मेहनत करतो, झोप उडवून काम करतो, पण जेव्हा फळाची वेळ येते तेव्हा पदरी निराशाच पडते. अशा वेळेला मन खचून जाणे स्वाभाविक आहे. आपल्याला वाटते की नशीबच खराब आहे किंवा स्वामी माझे ऐकतच नाहीत. स्वामी, मी खूप कष्ट केले पण तरीही मी अपयशी होत आहे, असा प्रश्न अनेक भक्त स्वामींना विचारत असतात. पण लक्षात घ्या की स्वामींच्या मार्गामध्ये अपयश हा शेवट नसून ती आपल्याला घडवण्याची प्रक्रिया असते. स्वामी आपल्याला केवळ यश देत नाहीत, तर ते यश पचवण्याची ताकदही देतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेऊ की आपल्या मेहनतीला जर अपेक्षित फळ मिळत नसेल, सतत अपयश येत असेल, तर त्यामागे कोणती कारणे असू शकतात. सतत येणाऱ्या अपयशामधून स्वामी आपल्याला काय शिकवण देत असतात हेच आपण आज समजून घेऊ. अनेकदा आपण खूप मेहनत करतो पण यश मिळत नाही. याचे कारण असे असते की आपली काही जुनी कर्मे आडवी येत असतात. आपली आजची मेहनत आधी आपले जुने नशीब सुधारण्यामध्ये खर्च होते. जेव्हा आपली मेहनत या जुन्या कर्मापेक्षा मोठी होते तेव्हाच आपल्याला फळ दिसायला लागते. म्हणून माझे नशीबच खराब आहे असे म्हणून हात जोडून बसू नये. उलट अजून जास्त मेहनत करा, जेणेकरून नशिबाचे ओझे संपेल आणि यशाचा रस्ता मोकळा होईल. आपण काही वेळेला चुकीच्या वेळेला स्वामींकडे यश मागतो. आपल्याला जे हवे असते ते आत्ता हवे असते, पण स्वामींना माहिती असते की ते आपल्याला कधी द्यायचे. आपली मेहनत वाया जात नाही, तर ती साठवली जात असते. स्वामी योग्य वेळेची वाट पाहत असतात. कदाचित आज आपल्याला जे यश हवे आहे ते पचवण्याची आपली तयारी नसेल, त्यामुळे स्वामी आधी आपल्याला पात्र बनवतात आणि मगच यश देतात. अनेकदा आपण मोठ्या यशाची अपेक्षा करतो, पण ते सांभाळण्यासाठी लागणारा संयम आपल्याकडे नसतो. स्वामी आपल्याला अपयशाच्या काळातून नेतात, कारण त्यांना आपल्यातील अहंकार आणि घाई काढून टाकायची असते. यश मिळाल्यावर ते टिकवून ठेवण्याची आणि त्याचा अहंकार न चढू देण्याची वृत्ती जेव्हा आपल्यात निर्माण होते तेव्हाच आपण त्या यशासाठी पात्र ठरतो. स्वामी आधी आपल्याला आतून मजबूत करतात आणि जेव्हा आपली मानसिक तयारी पूर्ण होते तेव्हाच ते अपेक्षित यश आपल्या पदरात टाकतात. मेहनत करूनही सतत अपयश मिळत असेल तर आपल्या मेहनतीची दिशा तपासावी. केवळ कष्ट करणे म्हणजे यश नसते, तर ते कष्ट योग्य दिशेने करणे हे महत्त्वाचे आहे. अनेक वेळेला आपण एकाच पद्धतीने काम करत राहतो, त्यामुळे आपल्याला अपेक्षित परिणाम मिळत नाही. अशा वेळेला स्वामी आपल्याला सुचवत असतात की आपल्या कामाची पद्धत बदलण्याची गरज आहे. मेहनत करताना ती कोणासाठी आणि कशासाठी करतो आहे याचे भान असणे म्हणजे बुद्धीचा वापर. जेव्हा आपण डोळे झाकून कष्ट करतो तेव्हा आपण थकून जातो, पण जेव्हा आपण बुद्धीने मार्ग शोधतो तेव्हा कष्टाचे फळ लवकर मिळते. स्वामी बुद्धीचे दाते आहेत, म्हणून कष्टाला नेहमी नियोजनाची आणि अभ्यासाची जोड द्यावी, तरच यशाचा मार्ग सुकर होईल.
काही वेळेला अपयश हे यशापेक्षा जास्त शिकून जाते. जर आपल्याला पहिल्याच प्रयत्नात यश मिळाले तर कदाचित आपला अहंकार वाढू शकतो, पण वारंवार मिळणाऱ्या अपयशामुळे आपल्यामध्ये नम्रता, संयम आणि चिकाटी निर्माण होते. स्वामींना आपले व्यक्तिमत्व घडवायचे असते. जे कष्ट आज आपल्याला रडवत आहेत तेच कष्ट उद्या आपल्याला जगातील कोणत्याही संकटासमोर उभे राहण्याची ताकद देतील. अनेक वेळेला आपण काम करत असतो, पण मनामध्ये शंका असतात की हे होईल का, नशीब साथ देईल का. मनातली ही भीती आपल्या मेहनतीची शक्ती कमी करते. श्रद्धा म्हणजे केवळ स्वामींसमोर हात जोडणे नसते, तर माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत, ते माझे प्रयत्न वाया जाऊ देणार नाहीत असा ठाम विश्वास असणे असते. मनात शंका असते तेव्हा लक्ष विचलित होते. याउलट पूर्ण श्रद्धेने केलेल्या कामात एक वेगळीच शक्ती असते. स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवावा आणि फळाची चिंता सोडली तर आपली मेहनत नक्कीच यशस्वी होते. एखादी गोष्ट मिळणे आणि ती टिकवता येणे यामध्ये खूप फरक आहे. आपण ज्या यशाची मागणी करतो ते पचवण्याची आपली मानसिक क्षमता आहे का हे स्वामी आधी तपासतात. जर अचानक खूप मोठे यश मिळाले आणि त्यामुळे माणसाचा अहंकार वाढला तर ते यश त्याचे पतन घडवून आणते. म्हणूनच स्वामी कधीकधी यश देण्यास उशीर करतात. हा काळ म्हणजे आपली तयारी असते. मेहनत करूनही अपयश येत असेल तर काय करावे? अशा वेळेला कष्ट थांबवू नये. नशिबात असेल तर मिळेल असे म्हणून निष्क्रिय बसू नये. स्वामींना आळशी लोक आवडत नाहीत. आपल्या कष्टांना स्वामींच्या नामस्मरणाची आणि सेवेची जोड द्यावी. आपल्या मेहनतीला जेव्हा नामाची जोड मिळते तेव्हा कष्टाचा थकवा जाणवत नाही आणि आपली बुद्धी सात्विक होते. अपयश आले तरी खचून जाऊ नये, नेहमी सकारात्मक राहावे. प्रत्येक अपयशानंतर स्वामींची काहीतरी वेगळी इच्छा असेल हा विचार करावा. मी एवढे करूनही मला मिळाले नाही हा मीपणा सोडा. स्वामींना जे योग्य वाटेल तेच होऊ दे ही शरणागती ठेवावी. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा की मेहनत करणे ही आपल्या हातात आहे, पण त्याचे फळ कधी आणि किती द्यायचे हे स्वामी ठरवतात. यश मिळत नाही याचा अर्थ आपली मेहनत वाया गेली असे होत नाही, तर स्वामी आपल्याला अधिक मोठ्या यशासाठी तयार करत आहेत. आपले कष्ट आणि स्वामींवरचा विश्वास जेव्हा एक होतो तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात. अपयशाने खचून न जाता आपली दिशा तपासा आणि पूर्ण शरणागतीने कार्य करत राहा. आपले प्रत्येक कष्ट स्वामींच्या दरबारी नोंदवले जात आहेत. आज जरी आपली झोळी रिकामी वाटत असली तरी ती भरण्याची वेळ स्वामींनी आधीच ठरवली आहे. म्हणूनच आपल्या कर्मावर, आपल्या मेहनतीवर लक्ष द्या आणि परिणाम स्वामींवर सोडा. आपल्या प्रामाणिक कष्टांचे फळ स्वामी नक्कीच देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेहनत करूनही सतत अपयश येत असेल तर त्यामागे स्वामी आपल्याला काय शिकवत असतात हे समजून घेतले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.